आज आपण आलेलो आहे पिंपळगाव इजारा या गावात. अ, या गावातील आपल्याला नागरिकांचा फोन आला की या गावात येण्यासाठी रस्ता नाही आहे आणि रस्ता नसल्यामुळे या गावात एस टी बस सुद्धा येत नाही आणि त्यामुळे गावातले जे अ, शाळेत जाणारे मुलं आहेत, अ, पहिली ते दहावीपर्यंतचे जे पुसदला शाळेत जातात, त्यांना एस टी बस उपलब्ध नसल्यामुळे शाळे शाळेत जाण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे आणि त्यांची शाळा बुडत आहे. तर याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी इथं आलो. आपल्यासोबत गावकरी इथं जमले.
कांताबाई सुभाष इंगोले.
आता हे तुम्ही पैदल निघाल्या बॅग घेऊन, तर कशासाठी, काय करा?
आम्हाला आता काम पडले तर जावंच लागते ना पुसदलं. मग आम्हाला गाडी नाही, काय नाही, मग आता काय करा, पैदल जावं का?
गाडी नाही, गाडी येत नाही का? बस
नाही ना, बस बंद झाली.
बंद झाली का?
हम्म.
काऊन बंद झाली?
आता या रस्त्यासाठी.
तुम्ही सांगा त्याच्यात.
हा दादा नमस्कार.
मी रोहिदास नरसिंग जाधव, तंटामुक्तीचा अध्यक्ष आहो. मी पिंपळगावला राहतो. पुसदहून आमची लेकरं म्हणजे पासा काढून बी बाराशे बाराशे रुपये भरून बारावी ते पहिल्यापासून ते इथं शाळा आहे. तर ते गाड्यासाठी आमची शाळेची नुकसान व्हायला गरीब लोकांचं. तर एक आमचा एक माणूस आहे, ते धुळबाराव कुणगर, नारायण कुणगरी, ते बेमार पडले तरी मी त्याला यवतमाळला नेलं तर त्याला बस नाही, तर तिथून पाणी पडू लागलं, तर त्याला दवाखान्यात नेताना त्याला हेच माणूस आहे, तर दवाखान्यात नेलं आणि तिथून मग त्याची दोघांची हालत लई खराब झाली. त्याच्यामुळं मला कसं तरी वाटलं, म्हणलं न्यूजवर तरी द्यावं. आणि त्याच्यानंतर याला बोला हे कॅन्सल झालेलं आहे. याला त्याचे दोन्ही बी बाई हे झालं, अपंग आहे आणि अपंगाची विद्यार्थी तर लईच परेशानी आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमच्या इथं दुरुस्ती काहीच नाही. आणि एक आमटी आणि पिंपळगाव आणि कुंभारी गाडी वरून रोड येऊन बी तसेच चाललेले आहे, ते बी आम्हाला माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं त्या त्या आम्ही इंद्रनीलजवळ गेलो, दोन वर्षापासून त्यांनी भूमिपूजन केलं, मोहना ताईला बोललो तर ते म्हणे आमच्या एकदा फोन करून त्यांनी सांगितलं की म्हणे गाडी चालतो आणि मला लगेच व्हॉट्सअपवर फोटो पाठवा. पण आतापर्यंत काय नाही झालं, दीड महिना झाला आणि लोकांना पासा काढले तसेच आहे. आता काय काही लोकांचे पोरी असं आता ते शाळेत गेलेले आहेत, ते अकरा वाजता तुम्हाला देत होतो होतो दाखवून ते, पण ते लई आता हालत खराब होणार आहे. ते ते हां सगळे दररोज त्याची लई परिस्थिती डाऊन आहे. आमच्या गावाची उन्नती म्हणजे अजिबातच काही नाही. त्यासाठी तुम्हाला एवढं हात जोडायलो, करून टाका आपलं.
बरं, मला एक गोष्ट सांगा, हा जे रस्ता आहे, जो खराब झालेला रस्ता आहे, तो किती दिवसापासून आहे?
हम्म.
कधी बनला की बनलाच नाही?
दीड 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 महिना झाला, दीड महिना पाणी पडलं की बस झालं, ते थोडंसं खड्डा झाला की रस्ता स्लिप व्हाले म्हणून गाडी म्हणतात. आम्ही ड्रायव्हरला बोललो तर म्हणे गाडी स्लिप होते म्हणे ना, आम्हाला बरोबर आम्हाला अधिकार नाही म्हणून असं सांगतात. आणि आम्ही तिकडं बसस्टँडवर गेलो तर बरेच लोक गेले, बरं मीच नाही एकटा गेलो, बरेच लोकायला पलटूनच वापस आलो. त्याच्यामुळं का आम्हाला काही इलाजच चालेना.
सगळे लोक म्हातारे माणसं लई मजबूर झालेले आहेत. आणि आमच्या गावातून म्हणजे कमीत कमी शंभर दोनशे लोक हे शाळेत आहेत पोरं, मुली आणि मुलं. आणि त्याच्यानंतर ती लई परेशानी आहे. आणि ही यायचं बी पाहून घ्या एकदा, याची लय अवकाळ, अपंग लोकांची तर लईच परेशानी आहे.
हा जे रस्ता आहे जे खराब झालेला आहे, हा कधी बनला होता का नवीन रस्ता?
बन बनलेला होता.
कधी बनला होता?
अं, आता दोन चार वर्षापासून चालूच गाडी आहे ना, कुंभारी गाडी होती तर तीन चार पंधरा सोळा वर्षापासून चालू आहे. हां, पंधरा सोळा वर्षापासून चालू आहे. हां, रेगुलर, हां रेग्युलर गाडी होती.
मग आता हे कधीपासून खराब झालं? मागच्या वर्षापासून?
हे मागच्या वर्षापासून ना, आता दीड महिन्यापासून हां हां.
आत्तापासून खराब झालं. तर या रस्त्या रस्त्याबाबत तुम्ही तक्रारी केल्या का कुठं कोणाला सांगितलं का?
बऱ्याच बऱ्याच इंद्रनीलला सांगितलं, मोनाताईला सांगितलं, बस स्टँडवर गेलो, ते कोणी आमची दखलच घेईन.
हम्म.
त्यासाठी हे तुम्हाला हे सांगायला आता आता तुम्ही तरी करा तेवढं.
मी मधुकर चेरसिंग चव्हाण, पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी अशी माहिती देतो की पुसद ते कुंभारी ही बस सतत चालू होती सर, पण थोडासा क हिवाळ्यात थोडासा रस्ता खराब होता. तर आम्ही त्याला सांगितलं सरपंचाला की बाबा ही रस्ता तू बरोबर करून घे, आमची शाळेतले पोर राहायचं, जाण्याचा त्रास हे लोक बिमार राहायचं. तर आमच्या गावापर्यंत गाडी काय दिवस पाठवली सर देईन, आमच्या गावात रिटर्न जायचं जाईल. ते दोन चार दिवस चालली गाडी, मग त्यांना डर काय ते ते काय काढले की जर बंद केली ही गाडी. आता पुसद ते कुम रोडा मार्ग कुंभार चुकून चालली सर. आता आम्ही जर या जर या तर आम्हाला त्या हिवळ फाटवून पैसे यायला लागते. हे म्हातारे कोतारे माणसात हे तर जातच नाही सर, याला माहीतच नाही, जात पैसे चालली जाणंच नाही होत. काही काही लोक बिमार घाय आमच्या ते धुळबराव आता जे सांगला ते तंटू अध्यक्ष ना, ते धुळबाराव मस्के हे कुणगर हे याला बिमारी म्हणजे गळ्याला फोडत पाहून घ्या सर, त्याचं आलेला आहे. त्याला आम्ही गावाल्यांवर गणी करून शंभर शंभर रुपये याला दवाखान्यात नेलं. त्याला तेव्हा गाडी चालू बरं, आता गाडी नाही, आता घरीच आहे, त्याला कोण नाही, त्याचं त्याला सुधरत नाही.
हम्म.
आणि ते म्हणते मला कुठे जरी दवाखान्यात नाही, आता मी पैदल पैदल चालत नाही. तर मला एक विनंती तुम्हाला की बाबा ही गाडी आमच्या गावापर्यंत आली पाहिजे. कुठं पुलाचं काम असेल तर ती स्टॉप राहू द्या, पण आमच्या गावापर्यंत गाडी आली पाहिजे. तर आमचे पोरं आज महिना झाला घरीच आहेत, शाळेत कोणी जात नाही, शाळा म्हणजे जाणंच होत नाही, जाईल कुठे सर. इकडून जा पांदन रस्ता, इकडून जा ते हिव हिवणी आडगाव इकडून जावं लागते,
हम्म.
लहान लहान मुली पण खरी आहेत.
हां, तर एवढं करा आणि हे आज आमच्या ही गाडी चालू करा म्हणजे ही आमची विनंती बस.
एक ये बोल, नाव आणि गाव.
माझं नाव शिवराम संभाजी इंगोले, राहणार पिंपळगाव इजारा. आमच्या गावची समस्या अशी आहे की हिवाळीपासून जे गाडी बंद आहे, सगळा रोड खराब झालेला आहे, अशी तक्रार केलेली आहे. अरे आज दोन महिन्यापासून रोडचं काम चालू असताना ते रखडलेलं आहे, ते काय काम चालू नाही. आमच्या येथील पुलाचं सुद्धा भूमिपूजन झालं, पुलाचं काम सक्सेस झालेलं आहे, परंतु हा जो मधातला जो रोड आहे हिवाळी ते पिंपळगाव, हा रोड एकदम रखडलेला आहे. त्या रोडच्या माध्यमातून गाडी बंद केलेली आहे.
तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाने ही गाडी परत चालू करावी आणि आमच्या शाळेच्या मुलांची जी समस्या आहे, सगळ्या मुलांनी पासा काढलेला आहे, परंतु गाडीच नसल्याच्या कारणाने शाळेची मुलं तिथे ठप्प बसलेली आहेत. शाळेच्या मुलाची एवढी दैनंदिन अवस्था झालेली आहे की सांगायचं काम नाही. तरी शासनाने याच्याकडे लक्ष देणे जरुरीचे आहे, कारण या पिंपळगावच्या डिलिव्हरीची समस्या, अपंग लोकांची समस्या, म्हाताऱ्या लोकांची समस्या ही एकदम बिकट झालेली आहे आणि इथून वाहन म्हणजे कोणतंच नाही. तरी शासनाने आमची विनंतीला मान देऊन की जेणेकरून ही गाडी त्वरित चालू करण्यात यावी, एवढी बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो.
मी सीताराम एम जी राठोड, राहणार पिंपळगाव इजारा. मी अटॅकचा मरीज आहे. मला चोवीस तास म्हणजे दोन तीन दोन दिवसांना तीन दिवसांना मला दवाखान्यात जाणं जरुरी आहे. पण आता जायचं कसं? मला क- पायभर चालणं होत नाही, जरासं चाललो तर दम येते. मग मी करायचं काय? आम्हाला गाडी नाही, त्याच्यामुळं आमच्या सगळे कामं खचून बसलेले आहेत. तर हे का आम्हाला एवढंच म्हणायचं आहे कायद्याला की बाबा हे असे कोणते कायदे आहेत? गाड्या चालू असलेल्या गाड्या बंद केल्या आणि काय तर तुमचे र- रस्ते खराब आहेत. बरं, ते रस्ते खराब आहेत ते कोणा करायचे? मग आम्ही करायचे का दुखणकऱ्याने रस्ते? हे रस्ते तुमच्या कायद्याचं काम आहे दुरुस्त करणं, गाडी योग्य सोडणं महामंडळाचं काम आहे, जिल्हा परिषदचं काम आहे. हे कामं काय आम्ही गोरगरिबांना करायचे का काय? मग आम्ही जागीच मरायचं का? इथं दवाखान्यात जायचं नाही का? आम्ही करायचं काय? आमचे सगळे नाविलाज झालेले आहेत. आम्हाला एकच तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही आ बाबा काही करा पण गाड्या चालू करा. आम्हाला वेळेवर दवाखान्यात जाता येईल, कोर्टाला जाता येईल, आम आम्ही ह्या लेकराच्या समस्या दूर होतील. मग ह्या समस्या तुम्ही दूर करत नाही, मग काय करायचं काय? आम्ही काय कोणाच कुठे जाऊन बोंबलायचं, कोणाला सांगायचं? हे बाबा तुम्ही काळजीपूर्वक करा, आम्हाला गाडीची लय अडचण आहे.
माझं नाव ध्रुवाराव नारायण कुंडकर. साहेब, मी कॅन्सर झाला, मला दवाखान्याला गाडी नाही, काही नाही.
हम्म.
पाच किलोमीटर दूर जायला लागते पैदल, चालणं होत नाही.
हम्म.
ते लक्ष लवकर देऊन गाडी लवकरात लवकर चालू करा, दवाखान्यात जाणं होईना, काही नाही.
नाव सांग.
मी भानुदास बळीराम ठाकरे, पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
असं गाडी जाऊन. हम्म.
आमच्या या रस्त्याची जी समस्या आहे ही खूप गंभीर झालेली आहे. खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामुळे इकडे गाडी चालू नाही. गावामध्ये वृद्ध आणि नवीन जे शिक्ष शिक्षणाला आडगावला चाललेले मुलं मुलं आहेत त्यांची खूप परिस्थिती बेकार आहे. त्यांच्या शाळेचं नुकसान व्हायलं. याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आमच्या गावाचा रस्ता आणि या लेकराचं जे नुकसान व्हायलं याच्यासाठी तुम्ही सर्व अधिकारी लोकांनी लक्ष लावून हे काम आमचं करून पूर्ण करून द्यावं, हीच आमची नम्र विनंती आहे.
मामा बोल.
माझं नाव सुभाष कचरू इंगोले, राहणार पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. साहेब, अशी परिस्थिती आहे की आम्हाला कोर्टाचे काम आहे, दवाखान्याचे काम आहेत, आम्हाला आतापर्यंत गाडी नाही आहे. कारण थोडंसं काही झालं की कंप्लेंट देतात की नाही बा तिकडून गाडी बंद बंद बंद, असे असे बोलून बोलून आम्हाला आता सध्या आमची परिस्थिती बिकट आहे. एक तर दुसरे कारण म्हणजे शाळेतील मुलं मुली सर्व घरी आहेत, पासा काढून बसलेले आहेत, जाण्यासाठी काही नाही आहे. ही विनंती की आमची गाडी चालू करावी.